सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दि. 22 जून 2025, पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र, सातारा. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम. सहज वापरता येणारी, दोरीच्या साह्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी फ्री विजिटसाठी संपर्क 9156865791. पाटण कोयना महामार्ग जड वाहतुकीसाठी 27 जून पर्यंत बंद. कराड चिपळूण राष्ट्रीय महामार्गावरील पाटण ते कोयना मार्गावर वाजेगाव नजीकचा पर्यायी रस्ता वाहून गेल्याने त्या ठिकाणची जड वाहनांसाठीची वाहतूक अद्यापही बंदच ठेवण्यात आली आहे. केवळ हलक्या वाहनांनाच येथून वाहतुकीसाठी परवानगी असून शुक्रवार दिनांक 27 जून पर्यंत जड वाहनांना येथून वाहतूक करता येणार नाही. त्यांच्यासाठी कराड ते मलकापूर, आंबाघाट, संगमेश्वर मार्गे चिपळूण अशी वाहतूक व्यवस्था करण्यात आल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. चारित्र्याच्या संशयावरून साताऱ्यात पत्नीचा खून. चारित्र्याचा सतत संशय घेणाऱ्या पतीने पत्नीशी भांडण करून तिचा खून केल्याची धक्कादायक घटना शुक्रवारी रात्री घडली. मंगळवारपेठ, सातारा येथे हा प्रकार घडला असून अंजली राजेंद्र शिंदे, वय 29, राहणार रवी रेजन्सी, मूळ राहणार पानमळेवाडी, तालुका सातारा असे मृत महिलेचे नाव आहे. दरम्यान या घटनेनंतर पती व मृत महिलेचा भाऊ यांच्यात झटापट होऊन संशयित पती राजेंद्र भानुदास शिंदे, वय 32, हा जखमी झाला. पोलिसांनी त्यास ताब्यात घेतले असून त्याच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सैदापूर, तालुका सातारा येथे पिसाळलेल्या कुत्र्याचा 20 ते 22 जणांना चावा. सैदापूर, तालुका सातारा येथे एका पिसाळलेल्या कुत्र्याने सुमारे 20 ते 22 जणांचा चावा घेतला आहे. यामध्ये मुले, महिला व वयोवृद्ध हे कुत्र्याच्या हल्ल्यात जखमी झाले असून सध्या त्यांनी खाजगी व शासकीय रुग्णालयात उपचार घेतले आहेत. त्यामुळे येथील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असून या कुत्र्याचा त्वरित बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांच्याकडून होत आहे. कराड येथून ट्रक चोरणाऱ्या तीन चोरट्यांना अटक, 13 लाखांचा ट्रकही हस्तगत. कराड शहरातून 13 लाख रुपये किमतीचा 10 चाकी ट्रक चोरीला गेल्याप्रकरणी स्थानिक गुन्हा शाखेने तत्काळ तपास करून तीन चोरट्यांना अटक केली आहे. या कारवाईत चोरी गेलेला ट्रक जप्त करण्यात पोलिसांना यश आले आहे. विश्वास विष्णू पाटील, रामचंद्र दशरथ खिलारी आणि संतोष तानाजी कांबळे, सर्व राहणार कराड अशी ताब्यात घेतलेल्यांची नावे आहेत. दिनांक 29 मे रोजी मलकापूर, तालुका कराड येथील गंधर्व हॉटेल शेजारी गावडे पाटील अँड पार्क या ठिकाणी ट्रक उभा करून ठेवण्यात आला होता. मात्र दुसऱ्या दिवशी सकाळी ट्रक गायब असल्याचे मालक भास्कर प्रकाश पालकर यांच्या लक्षात आले. त्यांनी याबाबत कराड शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. त्यानुसार पोलिसांनी तपास करून तीन चोरट्यांना अटक करून 13 लाखांचा ट्रक हस्तगत केला आहे. बनवडी, तालुका कराड येथे ग्रामपंचायतीच्या कामकाजावरून दोघात मारामारी. ग्रामपंचायतीच्या कामकाजावरून बनवडी, तालुका कराड ग्रामपंचायतीमध्ये जिल्हा परिषदचे माजी सदस्य व ग्रामपंचायत सदस्य यांच्यात मारामारी झाल्याची घटना शुक्रवार दिनांक 20 जून रोजी दुपारी 12च्या सुमारास घडली. या प्रकरणी कराड शहर पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी तक्रारी दाखल झाल्या आहेत. सागर भीमराव शिवदास, वय 37, राहणार बनवडी, तालुका कराड, मोहन उर्फ नरहरी श्रीरंग जानवराव, राहणार बनवडी, तालुका कराड अशी गुन्हा नोंद झाल्याची नावे आहेत. कोयना धरणात 35 टीएमसी पाणीसाठा जमा. कोयना धरणांतर्गत कोयना, नवजा, महाबळेश्वर परिसरासह पाटण तालुक्यातही दमदार पाऊस पडत आहे.
धरणांतर्गत विभागातून सध्या सरासरी प्रतिसेकंद 25,000 क्युसेक्स पाण्याची आवक होत आहे. सध्या कोयना धरणात एकूण 35 TMC पाणीसाठा उपलब्ध तर 30 TMC उपयुक्त पाणीसाठा आहे. पाटण ते संगमनगर रस्ता दुरावस्थेविरोधात मंगळवारी रास्ता रोको करण्याचा इशारा. पाटण ते संगमनगर धक्का रस्त्याची झालेली दयनीय अवस्था संबंधित कंपनीच्या हलगर्जीपणामुळे झाली आहे. पायरी रस्ता वाहून गेल्याने 2 दिवस वाहतूक बंद होती. यामुळे नागरिकांसह प्रवाशांना झालेली गैरसोय यामुळे सदर कंपनीच्या विरोधात सामाजिक कार्यकर्ते व पंचायत समितीचे माजी सदस्य बबनराव कांबळे यांनी कोयना विभागातील जनतेच्या वतीने संगमनगर धक्का येथे मंगळवार दिनांक 24 जून रोजी रास्ता रोको करण्याचा इशारा निवेदनाद्वारे दिला आहे. डिस्कळ तालुका खटाव येथील दरोड्यातील चोरटे जेरबंद, 3,82,000चा मुद्देमाल हस्तगत. कमी पैशात सोने देतो असा बहाणा करून 1,82,000 रुपयांचा दरोडा टाकणाऱ्या सराईतांना पुसेगाव पोलीस स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अवघ्या 8 तासात जेरबंद केले. संशयिताकडून रोख रक्कम, दागिने, मोबाईल व गुन्ह्यात वापरलेल्या चारचाकी असा एकूण 3,82,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. या प्रकरणी प्रवीण महादू मेचे, राहणार पिंपरी चिंचवड यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी सराईत 4 महिला, 6 पुरुष, त्यामधील 4 बालगुन्हेगार अशा एकूण 10 संशयितांना अटक केली आहे. वडूज येथे धूम स्टाईलने मंगळसूत्राची चोरी. वडूज येथील कर्मवीरनगर परिसरातील एका महिलेच्या गळ्यातील 13 ग्रॅम वजनाचे मंगळसूत्र दुचाकीवरून आलेल्या चोरट्यांनी हिसकावून धूम ठोकल्याची घटना बुधवारी सायंकाळी घडली. या प्रकरणी वडूज पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झाली आहे. तृप्ती गाडे यांनी याबाबत तक्रार दाखल केली आहे. दरम्यान काही महिन्यापूर्वीच वडूज येथील एका महिलेचे अशाच प्रकारे मंगळसूत्र हिसकावून नेल्याची घटना घडली होती. या घटनांमुळे महिलांमध्ये घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. गोपूस तालुका खटाव येथे जनावरे चारण्यास घेऊन निघालेल्या वृद्धेचे मंगळसूत्र चोरट्यांनी पळवले. गोपूस तालुका खटाव येथे शेतामध्ये जनावरे चारण्यासाठी घेऊन निघालेल्या वृद्ध महिलेच्या गळ्यातील 25,000 रुपये किमतीचे मणी मंगळसूत्र हिसकावून दोघा संशयितांनी पोबारा केल्याची घटना घडली आहे. भर दुपारी घडलेल्या घटनेमुळे गोपूस औंध परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी लक्ष्मी शिवाजी शिंदे वय 60 यांनी औंध पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. Lalit tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.